सर्वांना मैत्रीपूर्व जय भीम. आज मी बनवणार आहे नारळाची पो नारळ पौर्णिमा आहे. सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी बनवणार आहे नारळाची वडी. तर या चला बघूया आपण. सर्वप्रथम मी दोन नारळाच्या वडी दोन नारळाच्या वाट्या घेतलेल्या, ते खवून घेतलेले आहे. त्याच्या पाठचं काळं काढून टाकलेलं आहे आणि त्याला मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे घीमध्ये भाजून घ्यायचं आहे. चला मी पॅन पण कढई आता गरम करूया. दोन चम्मच मी घी टाकलेला आहे. मध्ये आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस जास्त फास्ट पण नाही ठेवायचा, स्लो पण नाही ठेवायचा, मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. आपल्याला तांबूस रंग नॉर्मली गरम होईपर्यंत ठेवायचा आहे. आपल्याला ब्लॅक करायचं नाही, ब्राऊन करायचं नाहीये. हलकासा पिवळासा रंग येईपर्यंत आपल्याला खोबरा भाजून घ्यायचा आहे. आहे पिवळासा रंग आलेला आहे. आपण त्याला आता काढून घेणार आहोत. चला मी काढून घेते. हे काढून घेतलेलं आहे. पॅन चढवलेला आहे. आता आपण एका वाटीप्रमाणे दूध ओतणार आहोत. त्याच्यात एक वाटी दूध घेतलेला आहे. प्रमाणे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घेऊ शकता. कुणाला गोड आवडते, कुणाला गोड नाही आवडत. आमच्या घरामध्ये डायबिटीज पेशंट आहे, म्हणून त्यामुळे मी गोडाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आपण आता ह्याच्यात टाकणार आहोत सा दुधाची पावडर, अर्धी वाटी घेतलेली आहे. दुधाच्या पावडरमुळे आपल्या नारळाच्या वडीला अतिशय छान अशी चव येणार आहे. आता आपण ह्याला जरासं नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. चालू होतं ना. आता यात आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला भाजून घेतलेला खोबरं टाकणार आहोत अशा प्रकारे. आणि आपण टाकणार आहोत वेलची पूड. जोपर्यंत आपलं पॅनमधून खोबरं असं सुटत नाहीये, एक साईडला होत नाहीये, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ही वडी तुम्ही महिनाभरही ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि खाऊ शकता स्टोअर करून ठेवून, छान लागते. बघा याप्रमाणे खोबरं पॅन सोडत आहे.
खोबरं सुटतंय पॅनवर.
हे बघा, नॉर्मल नॉर्मल आपल्याला दूध दिसत आहे की अजून आहे, त्यामुळे आपण जरासं अजून आटवायचं आहे. बघा आता दूध आटलेलं आहे आणि आपला पॅनही खोबरं सोडत आहे. त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये घी लावून थोडंसं तुमच्याकडे काही असेल तर तेल असेल तर तेल लावा, ते घी अवेलेबल नसेल तर. मी एक ताट घेतलेला आहे, त्यात मी घी लावून घेणार आहे,
आरोही राहुल जयकर. शिर्की जयकर पण करू शकते तू.
जेणेकरून आपली वडी चिटकणार नाही. चल
मी नव्हतं त्या पिक्चर बघत होतो रात्री.
बघा आता मी गॅस बंद करत आहे आणि खोबरं काढून घेत आहे.
दोघंच आहेत ना? ठीक आहे, चालेल.
बघा आता ह्याला अशा प्रकारे आपण प्लेटीमध्ये थंडगार करून घ्यायचं आहे.
तुझ्या मम्मीला खाली ना आवडत.
बाबू काकालाच खाली पाठवूया आणि पप्पाला.
हा, ठीक आहे, चालेल. आईला पण वर घेऊन जाऊया, तिघांना खाली घेऊन जाऊया.
सेट करायचं आहे आपण ताटामध्ये.
आज नाही ग, उद्या. उद्या जाणार असेल लोक.
मी खोबरं भाजत असताना नॉर्मली खोबरं जास्त जरासं भाजलेलं आहे, पण ते मी गार्निशनसाठी टाकणार आहे. खूप छान लागतं असं भाजलेलं खोबरं. असेल तर टाका, नाही तर तुमची मर्जी. ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत.
ते हे आणलेलं प्रसाद आहे फ्रीज मध्ये, प्रसाद ठेवायला आणणार.
जरा सेट करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने.
मम्मीला बोलतोय, ही बघ माझ्या मम्मीची फॅशन बर्गर वरती.
थंड व्हायला ठेवायचं आहे. गार झालं की आपण त्याचे काप पाडायचे आहे. तास
नुसती रडते. बाबा तू काय
आता मी हे सेट व्हायला ठेवते आहे एक तास तरी.
आज तू पातेलं.
थंडगार झालेलं आहे आणि हे सेट झालेलं आहे. आता आपण ह्याचे काप पाडणार आहोत. बनवा, करा, खावा आणि कसे लागले कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. हे बघा किती सुंदर दिसत आहे. बनवा, करा, खावा आणि नक्की कमेंटमध्ये कळवा.